नमस्कार मित्रांनो, हा एक वाळलेला भोपळा आहे. आता भोपळा बरेच जण कंटाळा करता खायचा, तसं आपण भोपळ्याची लागवड ही आपण पावसाळ्यामध्ये कुठेही बांधावर, कोपऱ्यावर किंवा शेताच्या कडेला करू शकतो. असे वेल येतात आणि हा वेलाला येतो दुधी भोपळा. तुम्ही बघू शकता, हे अशा त्याच्या बिया असतात आणि आपण ज्या बिया आहे ह्या चांगल्या ज्या बिया असतील त्या बांधावर लावायच्या आणि सहजरित्या झाडावर वेली गेल्यानंतर अतिशय उत्तमरित्या असे वेलरोप झालेले भोपळे आपल्याला बघायला मिळतील. भोपळ्याचे अनेक फायदे आहेत. भोपळ्याचे जे फायदे आहेत फायदे आहेत मित्रांनो, पचन व्यवस्था सुधारते, त्याच्यानंतर वजन कमी करण्यासाठी असेल, ब्लड रक्त म्हणजे रक्तामध्ये हेमोग्लोबिनचं प्रमाण नियंत्रण करण्यासाठी आणि त्यानंतर झोपे झोपसुद्धा व्यवस्थित लागते. असे अनेक फायदे आहे भोपळ्याचे. तर तुम्ही भोपळ्याचे पराठे असतील किंवा भाजी असेल, जसं जमल तसं तुम्ही भोपळा तुमच्या आहारात सेवन करायला पाहिजे. आणि हा एक आयुर्वेदिक उत्पन्न म्हणजे थोडक्यात आयुर्वेदिक प्रकारचं भाजी आहे, कुठलाही प्रवारा नसलेली, तर तुम्ही आवर्जून भोपळा तुमच्या आरोग्यासाठी खायला पाहिजे.